हे झालं असतं, कुणी खायला झालं असतं.
आज आम्ही सोनेरीगड अर्थातच मल्हारगड, स्वराज्याचा शेवटचा किल्ला या ठिकाणी पाहण्यासाठी आलेलो आहोत. हा किल्ला आजही या किल्ल्याचं बांधकाम बऱ्यापैकी चांगल्या अवस्थेत या ठिकाणी दिमाखात उभे आहे. हा किल्ला फार असा अवघड नाही, परंतु फार छान टेहळणीच्या दृष्टीनं फार छान असा किल्ला, हा स्वराज्याचा शेवटचा किल्ला या ठिकाणी बनविलेला आहे. हा दत्ता राऊत सर, नारायण कदम काका, आनंद बोरामणे, विठ्ठल शिंदे आणि जेजुरीचे आमचे भाऊजी समर्थ आणि शिवतेज गायकवाड यांच्या समवेत आज आम्ही हा किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहोत. खूप छान असा हा किल्ला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बंद कर व्हिडिओ आता.